C Marathi, चर्चाही होणारच.
आमची महादेवी हत्तीन परत करा या मागणीसाठी आज नांदणी येथून कोल्हापूरकडे निघालेल्या मूक पदयात्रेला हजारोंच्या संख्येनं नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा आज रविवारी दिनांक 3 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता नांदणी मठ येथून सुरू झाली. ही 45 किलोमीटरची पदयात्रा सायंकाळी 5 वाजता कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचणार आहे. माधुरी हत्तीला वनतारामध्ये पाठवल्यानंतर संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळलेली होती. त्याची दखल घेत वनतारा विभागाचे अधिकारी कोल्हापुरात आले होते. बैठकीदरम्यान त्यांनी हत्तीला परत देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु तो खोटे ठरले, अशी टीका यावेळी शेट्टी यांनी केली. सुप्रीम कोर्टाचा निकाल असला तरी राष्ट्रपतींना दयेचा अधिकार आहे, म्हणून आम्ही राष्ट्रपतींना विनंती करण्यासाठी मूक पदयात्रा काढली, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या आंदोलनात महिलांचाही मोठा सहभाग असून शिस्तबद्ध रीतीने सर्व सहभागी पदयात्रा सुरू आहे. यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील हा मूक मोर्चा सामाजिक भावनिक प्रश्नांना वाचा फोडणारा ठरतोय.